हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आणि आज आपण As हा शब्द इंग्लिशमध्ये अगदी सर्रास वापरला जातो. तो शब्द किती वेगवेगळ्या प्रकारे वापरता येतो ते पाहणार आहोत. आज फक्त पाचच प्रकार मी घेतलेत, पाचच वाक्य आणि पाच वेगळे वेगळे प्रकार. भरपूर आहेत, मी घेत राहीन. व्हिडिओज माझे नक्की पाहत राहा. त्यासाठी करूया आपण सुरुवात. As हा शब्द इंग्लिशमध्ये वापरण्याची सुरुवात. पहिलं as it is. As it is म्हणजेच जसं आहे तसं. As it is, जसं आहे तसं. एक्झाम्पल आपण उदाहरण पाहूया. Keep everything just as it is. Keep everything just as it is म्हणजे सगळ्या गोष्टी जशा आहेत तशा ठेव. कीप म्हणजे ठेवणे, एव्हरीथिंग म्हणजे सगळी गोष्ट, प्रत्येक गोष्ट, जस्ट म्हणजे अगदी, As it is म्हणजे जसं आहे तसं. म्हणून प्रत्येक गोष्ट अगदी जशी आहे तशी ठेव म्हणजे keep everything just as it is. दुसरं पाहूया, as far as possible. As far as possible अर्थ आहे जेवढं जमेल तेवढं, जेवढं किंवा जितकं जमेल तितकं. Example, I will do it exactly as far as possible. I will do it exactly as far as possible म्हणजेच आपण काय म्हणू शकतो? आय म्हणजे मी, विल आपल्याला भविष्यकाळ दाखवतोय, डू म्हणजे करणे, इट म्हणजे एखादी गोष्ट, एक्झॅक्टली तंतोतंत, As फार As पॉसिबल जेवढं जमेल तेवढं. अर्थ मराठीत आपण कसा म्हणू शकतो की जेवढं जमेल तेवढं मी ते तंतोतंत करेन. भविष्यकाळ आपण सांगतोय, जेवढं जमेल तेवढं मी ते तंतोतंत करेन. तिसरं पाहूया, as soon as possible. As soon as possible म्हणजेच अर्थ जितकं लवकर तितकं, जितकं लवकर तितकं. आता आपण वाक्य पाहूया. Come to my place as soon as possible. Come to my place as soon as possible. Come येणे, टू कडे, माय प्लेस माझ्या ठिकाणी, माझ्या घरी असंही म्हणू शकतो माय प्लेसचा अर्थ. As soon As possible जितकं लवकर तितकं माझ्या घरी ये, जितकं लवकर तितकं माझ्या ठिकाणी ये, असा या तिसऱ्या वाक्याचा अर्थ. चौथं वाक्य, as early as possible. As early as possible अर्थ ऑलमोस्ट सेम, शक्य तितक्या लवकर. As अर्ली As पॉसिबल शक्य तितक्या लवकर. उदाहरण, book the tickets as early as possible. Book the tickets as early as possible. Book करणं म्हणजे तिकिटाचं रिझर्वेशन करणं आणि तिकीट्स माहितीच आहे आपल्याला, शब्दच इंग्लिश आहे. As अर्ली As पॉसिबल शक्य तितक्या लवकर तिकीट्स बुक कर, शक्य तितक्या लवकर तिकीट्स बुक कर. हा झाला चौथ्या वाक्याचा अर्थ. पाहूया पाचवं वाक्य, as long as. As long as अर्थ आहे जोपर्यंत.
Example, I will remember that incident as long as I live. I will remember that incident as long as I live. I म्हणजे मी, will भविष्यकाळ दाखवत आहे क्रियापद, रिमेंबर म्हणजे लक्षात राहील, आठवण राहील, दॅट म्हणजे तो, इन्सिडंट आता इथे ती घटना, म्हणून इथे ती घटना, ॲज लॉंग ॲज जोपर्यंत, I live मी जिवंत असेल, जोपर्यंत मी जिवंत असेल तोपर्यंत ती घटना माझ्या लक्षात राहील असा अर्थ मराठीतला. जोपर्यंत मी जिवंत असेल तोपर्यंत ती घटना माझ्या लक्षात राहील, हा पाचव्या वाक्याचा अर्थ. असे आहेत हे पाच ॲजचे उपयोग, भरपूर आहेत, आज फक्त पाच पाहतोय आपण. फक्त एकदा रिपीट करते आणि आज मी थांबते. As it is जसं आहे तसं. Keep everything just as it is, जसं आहे तसं प्रत्येक वस्तू ठेव. As far as possible जेवढं जमेल तेवढं. I will do it exactly as far as possible, जितकं जमेल तेवढं मी ते तंतोतंत करण्यात करेन. भविष्यकाळे विल, जितकं जमेल तितकं मी ते तंतोतंत करेन. As soon as possible जितकं लवकर तितकं. Come to my place as soon as possible, माझ्या घरी जितकं लवकर तितकं ये. As अर्ली ॲज पॉसिबल शक्य तितक्या लवकर. Book the tickets as early as possible, शक्य तितक्या लवकर तिकीट्स बुक कर. ॲज लॉंग ॲज जोपर्यंत. I will remember that incident as long as I live, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या तो ती घटना लक्षात राहील. अशी ही पाच वाक्य, त्यांचे पाच वाक्यात उपयोग आणि ॲज वाक्प्रचार, हे सगळे वाक्प्रचार. आता वाक्प्रचारांना आपण इंग्लिशमध्ये म्हणतो फ्रेजेस. वाक्प्रचार, फ्रेजेस. या सगळ्या ज्या इथे लिहिल्या आहेत या पाच, त्या फ्रेजेस म्हणजे वाक्प्रचार आहेत ॲज हा शब्द घेऊन. तुम्ही ऑफकोर्स स्क्रीनशॉट काढलाच असेल कारण मी बाजूलाच उभी आहे आज. असेच व्हिडिओज माझे पाहत राहा. आवडले की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि thank you very much for watching this video today. Bye bye.